नमस्कार, मी तुषार अनंत कदम. मी श्री तुळजाभवानी मंदिरमध्ये मुख्य पुजारी आहे. आजचा हा व्हिडिओ शेअर करण्याचा उद्देश म्हणजे आज रामनवमी निमित्त आई तुळजाभवानी व प्रभू श्रीराम यांच्याबद्दलची एक सुंदर कथा सांगावीशी वाटते. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी, रामाने रावणाला मारल्याचा दिवस म्हणजे दसरा, राम अयोध्येत परतले तो दिवस म्हणजे दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. असे रामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. इतका त्यांचा प्रभाव हा भारतीय संस्कृतीवरती आणि भारतातील लोकांवरती आहे.
एक विशेष कथा देवीबद्दलची सांगावी वाटते की तुळजाभवानी मंदिराचं आणि श्रीरामांचं एक विशेष नातं आहे. ज्या वेळेस रामायणामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे प्रभू श्रीराम हे वनवासासाठी निघाले आणि सीतामातेचं हरण झालं. सीतामातेचं हरण झाल्याच्या नंतर प्रभू श्रीराम हे त्यांना शोधण्यासाठी म्हणून सर्व वनामध्ये फिरत होते. त्यावेळेस त्यांनी सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये आल्याच्या नंतर माता पार्वतीनं श्रीरामांना चकवण्यासाठी म्हणून सीतेचं रूप घेतलं आणि तुळजापूर येथे स्थित असलेल्या एका शिळेवरती त्या सीतेचं रूप घेऊन थांबल्या. थांबल्याच्या नंतर श्रीरामांनी त्यांना दुरून पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर थोड्या वेळासाठी ते अचंबित झाले. त्यांना असं वाटलं की सीतादेवी इथं कसं काय आलं. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा एकाग्र चित्ताने पाहिल्याच्या नंतर त्यांना ते देवी पार्वतीचं रूप आहे. मग देवी पार्वतींनी स्वतःचा वेश बदलून त्यांनी सीतेचं रूप घेतलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळेस त्यांनी देवी पार्वती जवळ येऊन त्यांचे चरण स्पर्श केले आणि त्यांना तू काय म्हणजे तू इथं कसं काय आली आहे असा म्हणून प्रश्न विचारला. त्या ह्याच्यावरती देवी पार्वती ह्या खूप प्रसन्न झाल्या आणि त्यांनी श्रीरामांना आशीर्वाद दिले व त्यांनी त्यांना पुढचा मार्ग दाखवला. हा राम गमन मार्ग जो आहे तो आणखीन पण तुळजापुरामध्ये स्थित आहे आणि ज्या शिळेवरती देवी थांबली होती ती शिळा आता सध्या घाटशीळ म्हणून तिथं पण एक सुंदर मंदिर केलेलं आहे आणि त्या शिळेचा आकार हा दिवसेंदिवस वाढत जातो. तर एकदा आवर्जून आपण सर्वांनी तुळजापूरला अवश्य भेट द्यावी आणि आम्हाला आपला सेवा करण्याचा आपला एक हे द्यावा, हीच विनंती. धन्यवाद.